News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
7 कोटींच्या शाळेचं स्वप्न साकार, नगर जिल्ह्यातलं पहिलं कॉर्पोरेट गाव निमगाव वाघा आदर्श. नगर तालुक्यातील निमगाव वाघा गावाचा चेहरा मोहरा पालटण्यासाठी PRM soft सोल्युशनचे CEO Rajendra Shinde यांनी तब्बल 10 कोटी खर्च केले. यामध्ये 7 कोटींची भव्य जिल्हा परिषद शाळा उभी राहिली असून गावात 12 किलोमीटर रस्त्याच्या दुतर्फा पथदिवे बसवले गेले. उद्घाटन प्रसंगी पद्मश्री पोपटराव पवार, चंद्रकांत दळवी, जिल्हा CEO आनंद भंडारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. चंद्रकांत दळवी यांनी भाकीत केलं की राळेगण सिद्धी व हिवरे बाजारप्रमाणे आता निमगाव वाघाही आदर्श गाव होईल. राजेंद्र शिंदे यांनी विद्यार्थ्यांना संदेश दिला, आयुष्यात हार हा शब्द ठेवायचा नाही, संघर्षातूनच माणूस घडतो. आता या गावाचं नाव पुढील आदर्श विकासाच्या यादीत नक्कीच झळकणार, अशी चर्चा सुरू आहे.
म्हणजे CSR फंडाचा मूळ उद्देशच आहे, जी कामं सरकारी व्यवस्थेतून होऊ शकत नाही ते CSRच्या माध्यमातून व्हावेत. म्हणून त्यासाठी CSR फंडातून म्हणजे राजेंद्र शिंदे साहेबांनी आपल्या कंपनीच्या माध्यमातून निमगाव वाघा या आपल्या स्वतःच्या गावात एक जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा 5 कोटी रुपये खर्च करून अतिशय सुंदर केलेले आणि यातून सर्वसामान्य गोरगरिबाची मुलं निश्चितपणे दर्जेदार शिक्षण घेऊ शकतील. कारण जिल्हा परिषदेची शाळा ही ज्यांची आर्थिक क्षमता नाही त्यांच्यासाठी असेल. म्हणून निमगाव वाघामध्ये ज्या प्रकारची शाळा झाली ही जर प्रत्येक उद्योगपतींनी आपण घेतलेल्या दत्तक गावात याच पद्धतीने केली तर सर्वसामान्य गरिबाची मुलं चांगल्या प्रकारे उद्याच्या स्पर्धेमध्ये गुणवत्तादायी शिक्षण घेऊन टिकू शकतील.
निमगाव वाघा गावामध्ये जिल्हा परिषदेची जी प्राथमिक शाळा आहे त्या शाळेसाठी नवीन इमारत ही अतिशय भव्य स्वरूपामध्ये बांधलेली आहे. आणखी या कामासाठी PRM कंपनीचे founder and chairman Rajendra Shinde यांनी पुढाकार घेतला. राजेंद्र शिंदे हे निमगाव वाघाचेच सुपुत्र आहेत, भूमिपुत्र आहेत. फार कमी ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की ज्या गावामधून पुढं जाऊन मोठे झालेले उद्योजक किती उद्योजक आपल्या गावाकडे माघारी वळून बघतात हा प्रश्न आहे आणि यासाठी राजेंद्र शिंदे यांचं हे उदाहरण सगळ्यांना अतिशय अनुकरणीय आहे. त्यांनी स्वतः निमगाव वाघा गावामध्ये हा जो काही प्राथमिक शाळेचा जो परिसर आहे त्या पूर्ण परिसराचा अतिशय सुंदर पद्धतीने विकास केलेला आहे. अतिशय सुंदर इमारतीचं डिझाईन करून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्यासाठी सर्व प्रकारच्या सुविधा इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणखी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंटरॅक्टिव्ह पॅनेल, म्हणजे प्रत्येक वर्गामध्ये खडूफळ्याच्या ऐवजी स्मार्ट TV या ठिकाणी त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे. यामुळं भविष्यामध्ये निमगाव वाघामधील मराठी शाळेचा, विशेषतः पहिली ते चौथीच्या वर्गातल्या शाळांचा दर्जा अतिशय उत्कृष्टपणे वाढलेला आपल्याला पाहायला मिळेल. श्री राजेंद्र शिंदे यांच्या पुढाकारातूनच नवनाथ विद्याप्रसारक मंडळाच्या वतीने इथे जे नवनाथ विद्यालय आहे त्या विद्यालयाच्या विकासासाठी सुद्धा राजेंद्र शिंदे यांनी पुढाकार घेतला आणि अतिशय सुंदर प्रकारची नवोदय नवनाथ विद्यालयाची इमारत सुद्धा बांधलेली आहे. अशा पद्धतीने राजेंद्र शिंदे यांनी त्यांच्या PRM कंपनीच्या CSR फंडामधून आणि स्वतःच्या निधीमधून प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि गावाच्या विकासाची अनेक कामं इथे त्यांनी केलेली आहेत. राजेंद्र शिंदे यांचा हा जो पॅटर्न आहे, विकासाचा पॅटर्न, एक वेगळा पॅटर्न या निमित्तानं ग्रामविकासामध्ये दिसून आला. तो सुद्धा इतरत्र पसरला जावा आणि प्रत्येक उद्योजकानं आपापल्या गावामध्ये निमगाव वाघाच्या पद्धतीनं, राजेंद्र शिंदे यांच्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या गावाच्या विकासामध्ये मोठे योगदान द्यावं अशा प्रकारचं मी आव्हान या कार्यक्रमाच्या निमित्तानं करू इच्छितो. Thank you.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.